आठवडी बाजारात मौल्यवान दागिने घालून जात असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. नागपुरात आठवडी बाजारात महिलांना फसवून त्यांचे दागिने पळवणारी टोळी सक्रिय आहे. शहराच्या कोराडी, नंदनवन, जुनी कामठी पोलीस ठाण्याअंतर्गत या टोळीनं महिलांना आपल्या जाळ्यात फसवून तब्बल चार लाखांहून अधिकचे दागिने लंपास केले आहेत. महिलांच्या या टोळीबद्दल कोणतीही माहिती मिळाल्यास पोलिसांना तत्काळ माहिती देण्याचं आवाहन आता पोलीस विभागानं केलंय. nagpur शहरात सक्रिय असलेल्या महिलांच्या या टोळीमुळे शहर पोलीस दलात खळबळ उडाली आहे. या टोळीनं आतापर्यंत शहरातील नंदनवन, कोराडी आणि जुनी कामठी पोलीस ठाण्याअंतर्गत भरणाऱ्या आठवडी बाजारात अनेक महिलांना लुटलं आहे. बाजारात भाजी घेण्यासाठी येणाऱ्या आणि सोन्याचे दागिने घालणाऱ्या महिलांना ही टोळी लक्ष्य करते आहे. कोराडीच्या आठवडी बाजारात या महिलांनी रंजना बर्डे या महिलेची फसवणूक करून अडीच लाख रुपयांचे दागिने चोरले. नंदनवनच्या संघर्षनगर आठवडी बाजारात अठ्ठेचाळीस वर्षीय पुष्पा साहू नावाची महिला देखील या टोळीच्या भूलथापांना बळी पडली. त्यांचे पंच्याऐंशी हजार रुपयांचे दागिने या महिलांनी लंपास केले. तर जुनी कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भरणाऱ्या आठवडी बाजारात भाजी घेण्यासाठी आलेल्या सारिका बोरकर या तीस वर्षीय महिलेला देखील या टोळीनं फसवून ऐंशी हजाराचे दागिने लंपास केले आहेत.
गळ्यातील चेन कोणीतरी अ, अनोळखी महिला या घेऊन गेलेल्या आहेत. त्यावरून अ, पोलीस त्वरित घटनास्थळी गेले. फिर्यादीला विचारपूस केली असता असे माहिती झाले की तीन अनोळखी महिला यांनी फिर्यादी यांच्यासोबत हातचलाकीने आणि त्यांना विश्वासात घेऊन त्यांची फसवणूक करून त्यांच्या गळ्यातील चेन घेऊन गेलेले आहेत. तर अशा अनोळखी महिला ज्या की आ आठवडी बाजारांमध्ये येतात, महिलांना हेरतात, त्यांचा विश्वास संपादन करतात, त्यांना आमिष देतात आणि हातचलाकीने त्यांच्यासोबत फसवणूक करतात. पोलिसांतर्फे असे आवाहन आहे की अशा महिला दिसून येत असल्यास, मिळत असल्यास कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता डायल एकशे बारा किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
या महिला चोरांच्या टोळीचं काही सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलं आहे. दरम्यान या महिलांबाबत कुठलीही माहिती मिळाल्यास पोलिसांना तत्काळ सूचना देण्याचं आवाहन पोलीस विभागानं केलं आहे.